नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. मित्रांनो, अजून एक आपण जॉर्जेट सुतावर नवीन साडी घेऊन आलो आहोत मित्रांनो या चॅनलवर, जी की आपल्या कामाची साडी आहे मित्रांनो. आणि रेग्युलर यूजसाठी किंवा बाहेर येता जाताना कुठे छानपैकी वापरू शकतात मित्रांनो. साडीचे कलर पण छान आहेत आणि साडीची एकदम लहरिया प्रिंटमध्ये साडी आहे. प्लसमध्ये अशी बॉर्डरला सिरोस्की पण आहे आणि मध्ये असे पॅच आहेत सिरोस्की स्टोनमध्ये. तर लास्टला एक साडी पण उघडून बघणार आहोत मित्रांनो आपण. तर चला साड्यांचे रंग बघू कुठले कुठले त्याच्यामध्ये. तर हा एक आहे रेड कलर आणि रेडवर असं सिरोस्की आणि लहरियाचं डिझाईन आहे. त्यानंतर असेल हा ऑरेंज कलर, ऑरेंज मस्त मित्रांनो. प्रत्येक याच्यामध्ये एकच डिझाईन आहे आणि असे वेगळे वेगळे कलर आहेत. साडीचं कपड्याचं म्हटलं तर मित्रांनो एकदम कपडा सॉफ्ट असेल, डेली वेअर किंवा डेली वेअर वापरण्यासाठी खूप सुंदर साडी आहे मित्रांनो. आणि मागवायची पद्धत सांगतो, जी साडी आवडती तिचा स्क्रीनशॉट काढायचा आणि जो स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा मित्रांनो. तर साडी अजून कलर एकदम फ्रेश कलर आहे मित्रांनो, डार्क मॅचिंग आहे, रेड, ऑरेंज, पिवळा आणि मोरपंखी. आणि साडी गॅरंटेड आहे मित्रांनो, कपडा छान आहे. जसे आपण दुकानामध्ये हात लावून अनुभव घेऊन साडी खरेदी करतो ना मित्रांनो, त्याच टाईपची साडी असेल. ऑनलाईन कपडा नाही आहे किंवा कुठली फसवेगिरीचा माल नाही आहे मित्रांनो. आपले ट्रस्टेबल चॅनल आहे आणि कपडा एकदम हेवी क्वालिटीचा कपडा येणार आहे मित्रांनो. आणि आपण ही साडी एक उघडून बघू, म्हणजे आपल्याला साडी मध्ये अशी साडी असेल मित्रांनो. साडीला ही खडी आहे, बॉर्डरला पूर्ण साडीवर असं स्टोनचं काम आहे मित्रांनो, सिरोस्कीचं बॉर्डरला. त्यानंतर असे मध्ये पण पॅचला काम आहे, पॅचचं काम आहे असं प्रत्येक ठिकाणी भरपूर. आणि मध्ये लहरीला लहरिया डिझाईन आल्यामुळं साडीला आकर्षक लुक आलेला आहे मित्रांनो. आणि एक वेळ एक वेळेस घेतली तर मित्रांनो बार बार आपण ही साडी आपल्या चॅनलवरून खरेदी करतात. तर असं प्रत्येक ठिकाणी मिऱ्यामध्ये पण असं प्लेट्समध्ये पण हे स्टोनचं काम आलेलं आहे. साडीला हे पूर्ण रनिंग ब्लाऊज आहे, जो ऐंशी कट किंवा एक मीटर ब्लाऊज राहील, त्यानंतर साडी राहील. असं शेवटपर्यंत काम आलेलं आहे स्टोनचं.